तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज कांदे लावायचा दुसरा दिवस आहे. काल एवढी लावली बघा, हे दोन खांड लावले, म्हणजे तीन तीन वाफ्यांची असं करेल आपण. इथं बारा द्यायचं असं तेवढे लावलं. काल पाच माणसं होते ना, थोडं उशीरच आले होते. तिकडं दोन तीन वाफे राहिले फक्त असे, एक दोन तीन खांड, आणि मग इकडे दोन राहिले. आता तीन तीन वाफेचे चार खांड आहेत असे. मग इकडं आणि रात्रीच भरून दिले, मग या मस्त झाले. इथं दोन लावले, म्हणजे असं पाणी मुरल त्यांना वाटलं, नंतर लावता येणार नाही, त्यांनी आधीच लावून घेतलं होतं. इथं दोन राहिले आता. ते रात्री थोडा उशीर झाला म्हणलं सकाळी भरून. आता थोड्या लाईट आली का मग एवढं भरून घ्यायची दोन वाफे, मग इथून लावायला सुरुवात. आज होऊन जाईल, तवावर होईल, नाही तर रोप संपल, काहीतरी होईल एकातून, पण आज होऊन जाईल सगळं लावायचं. रोप एकदम निबर होतं ना, त्याच्यामुळे ते पटकन उभं राहिलं. इथं कवळं असतं तर अजून थोडंसं हे झालं असतं. मस्त लागण दिसते, पाणी एकदम टिचून भरतं आणि की असं फिरून फिरून जातं ना, ते इथून द्यायचं आता. म्हणजे ते असं दांड केले असते तर पूर्ण परत दोन दोन वाफे, पाणी एकदम तुंबून बसते मस्त. इथं तीन वाफे राहिले फक्त याच्यातले. ते सकाळी फार 10:30 11ला आले होते ना, सकाळी एक तास लवकर आले असते मी तीन वाफे झाले असते. आणि एक माणूस कमी होतं, एकाचा अर्धा वाफा चालायचा असं. हे जर रात्री फुटून गेलं होतं ते, तर लावायला थोडं हेच होईल एवढं वाफ, कारण की ती तिकडं थोडं उंच आहे ना. येतं असं येऊन गेलं दोन तीन ठिकाणी, थोडी थोडी माती टाकली, काही नाही होणार आता, होऊन जाईल. आणि एवढं हे दोन्ही जास्त ओली झाली. अजून इथे एक कॅरेट आहे आणि एक तिथं भरून ठेवेल, दोन कॅरेट म्हणजे होऊन जाईल बहुतेक. झालं ताक पूर्ण वावर होऊन जाईल. एवढ्यातच लाईट आली, चालू केली आता. ते दोन वाफे भरून घेऊन, नाही तर उन्हानं पूर्ण सुकून जातील. इथं अशी गोणी लावली म्हणजे ती खंगळत नाही बार, आणखी नवीन नवीन माती राहते ना, ती हळूहळू खंगळून पूर्ण येऊन जाते. आता फिरून बरोबर असं तिथं जाईल, त्याला एक दिला ते जाईल. पाणी एकदम मोकळं जातं आता, पूर्ण मस्त भिजल.
आता संध्याकाळचे वाजले 6. एवढं झालं उपटायचं. आता इथे थोडंच राहील, दोन वाफे. आणि कांदे लावायचे पण थोडे राहूनच गेले, आज झालंच नाही. अजूनही दोन वाफे आणि आपलं लावायचं काढायचं पण आडवे वाफे असं थोडंसं राहिले. एवढ्यात होऊन जाईल सगळं असं वाटतं. दिवस आज 2-3 माणसं जास्त होते, काल 5च होते, आज 8 होते. आज काय दिवसभर काय व्हिडिओ घ्यायला जमलं नाही, कारण की लई धावपळ होती. रोप उपटायचं, पुन्हा नेऊन द्यायचं, पुन्हा पाणी भरायचं, त्याच्यामुळं आता गेले संध्याकाळी वाजले, थोडंसं राहून गेलं 2-3 वाफे, नाही तर आज झालं असतं. काल जर जास्त आले असते होऊन गेलं असतं. जाऊ दे, तर उद्या पण येतील थोडे वेळ ते. आता एवढं रोप आहे एवढ्यात होऊन जाईल. मी आता इकडं आपली जलपरी ना ही डाळ आलो, कारण की घरी पाणी नाही प्यायला, पाणी आपण हिचंच नाही आता, ती चालू करायची आता, घरी पाणी काढायचे. ट्रॅक्टर चालू करून घेऊ. आणि काल भरायला थोडा उशीर झाला होता, लेट पार 8-9 वाजेपर्यंत झाले होतं. संध्याकाळी ढवळली होती ना, आज थोडी लवकर ढवळून दिली. आता थोडं राहिलं अजून अर्धा एक तासात होऊन जाईल भरायचं. आणखी एकदम कडक वाळलं आहे ना ती, मग पाणीच घेतं जास्त. आता उद्यापासून मग इकडं मका ते भरून घेऊ. उद्या होऊन जाईल, लवकर होऊन जाईल, 2-1 तासात, जास्त वेळ नाही खाणार, थोडंच राहिलं आहे.